वरच्या आपल्या शेतात लावणीचा व्हिडिओ आपल्याला याच्यात थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न. आई प्रणाली, वहिनी, शांतवेज आणि
वृंदावनी तुळसबाई कुणी गलाईली.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो आमच्या राईमधील याने खैरामधील शेतावरचा व्हिडिओ लावणीचा. तर कालपासून लावणी चालू आहे. तर आ, काल आलो नाही मी, तर आज आपल्याला वरच्या आपल्या शेतात लावणीचा व्हिडिओ आपल्याला याच्यात थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे. चला तर मग मित्रांनो आपण व्हिडिओ पाहूया. तर माझ्या मागे पाहू शकता इकडे बाकी आहे लावणी अजून, कारण यावर्षी लावणी थोडी उशिरा, कारण राब पेरणीसुद्धा करायला आपल्याला उशीर झालेला, कारण पाऊस लवकर पडला त्या कारणाने हे सर्व असं झालेलं आहे. तर माझ्या मागे पाहू शकता अजून इकडे पण चालू आहे लावणी. तर आता आपण पोचलो आहेत आपल्या शेतावरती. तर हे बघा इकडे इथे पण झाली लावणी, ही बाजूची इथली बाकी आहे, कारण त्याचा राब नसल्यामुळे बघा पातळ राब आहे. तर आता हे आपले शेत आहे, हे शेताची मालकीण बघते. मित्रांनो हे आमच्या राईमधलं खैरामधलं शेत आहे आणि कालपासून लावणी चालू आहे आणि आज बहुतेक होणार आहे. तर काल मी आलो नव्हतो, तर आज आलेलो आहे. तर हे बघा हे राब चालू आहे त्यांना, आणि हा राब आहे आपला साधनाचा आहे, बारीक विकला आहे. आई, प्रणाली, वहिनी, शांतवेज आणि कृष्णबाई साहेब. मित्रांनो कोकणामध्ये लावणी भात लावणीचं आता जोरात कामं चालू आहेत. प्रत्येक गावोगावी कोकणामध्ये भात लावणी पूर्ण चालू आहे आणि त्याच्यामध्येच मित्रांनो होणारी पारंपरिक गाणीसुद्धा एक आपल्याला वेगळाच आनंद देऊन जातात शेतामध्ये. तर मित्रांनो हे आपल्याला क्षण असतात शेतावरचे गाण्याचे पारंपरिक, हे फक्त आपल्याला शेतामध्येच अनुभवायला आणि पाहायला मिळतात. आणि आता क्वचितच मित्रांनो शेतामध्ये गाणी म्हणणारी आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच एक हा व्हिडिओ आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. आणि आणखीन आपल्या मोठ्या शेतावर याने दुसऱ्या एक आहे त्या शेतावर सुद्धा आपल्याला पारंपरिक दरवर्षी गाणी असतात ती आपल्याला पाहायला मिळतात. आणि सर्व जे ग्रुप असतात ते हौशी असतात मित्रांनो. यावर्षीसुद्धा आपल्याला तसंच पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग मित्रांनो आपण शेतामधली पारंपरिक गाणी मित्रांनो, हे आपले गाणं म्हणणार आहे, तिचं नाव आहे ते म्हणजे शांता पाटील बाईस. तर ती आता आपल्याला शेतामधील पारंपरिक गाणी आपल्याला एक दाखवणार आहे बोलून. तर चला तर मग मित्रांनो, गाण्याला सुरुवात होत आहे आणि पाहूया.
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली, वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली,
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली, वृंदावनी कोणी गलाविली.
तुलसबाई
तुलस लाविली मीराबाईनी, तुलस लाविली मीराबाईनी,
तुलस लाविली मीराबाईनी, तुलस लाविली मीराबाईनी.
या ग तुळशीला घालूनी पाणी, या ग तुळशीला घालूनी पाणी,
या ग तुळशीला घालूनी पाणी, या ग तुळशीला घालूनी पाणी.
पाणी घालून गेली ती जणी, पाणी घालून गेली ती जणी,
पाणी घालून गेली ती जणी, पाणी घालून गेली ती जणी.
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली, वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली,
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली,
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली.
या तुळशीला लावूनी कुंकू, कुंकू लावूनी गेली ती सकू,
कुंकू लावूनी गेली ती सकू.
या तुळशीला लावूनी कुंकू, कुंकू लावूनी गेली ती सकू,
कुंकू लावूनी गेली ती सकू.
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली, वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली,
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली, वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली.
या तुळशीला लावूनी बुका, या तुळशीला लावूनी बुका,
या तुळशीला लावूनी बुका, या तुळशीला लावूनी बुका.
बुका लावूनी गेला तो तुका, बुका लावूनी गेला तो तुका,
बुका लावूनी गेला का तुका, बुका लावूनी गेला का तुका.
वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली, वृंदावनी तुलसबाई कोणी गलाविली,
वृंदावनी तुलसबाई कोणी गोलाविली, वृंदावनी तुलसबाई कोणी गोलाविली.
या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेला मुकुंद,
गंध लावूनी गेला मुकुंद, गंध लावून गेला मुकुंद.
या तुळशीला लावूनी गंध, गंध लावूनी गेला मुकुंद.
गंध लावून गेला मुकुंद, गंध लावून गेला मुकुंद.
या तुळशीला जोडूनी खडे, खडे जोडूनी गेले शंकर.
खडे जोडून गेले शंकर, खडे जोडून गेले शंकर.
मोठे मोठे झाले विठ्ठला पर्वत पापाचे.
मोठे मोठे झाले विठ्ठला पर्वत पापाचे.
जन्माला येऊनी नाही केली पंढरपूर यात्रा पर्वत पापाचे. मोठे मोठे झाले विठ्ठला पर्वत पापाचे.
शेतामध्ये एक लावणीमध्येच करतानाच एक अंड सापडलं. मित्रांनो आपण पाहिलाच असेल आता हा होता आपला खैरामधील आणि राईमधील शेतावरील लावणीचा व्हिडिओ. तर मित्रांनो हा थोडक्यात आपल्याला व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर आपला दुसऱ्या पार्ट टूमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे आपले बोक्षामधील लावणीचा व्हिडिओ. तर तिथे आता आपल्याला गाणी वगैरे ते आपल्याला जर मिळालीच तर यावर्षीसुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग भेटूया आपण पार्ट टू व्हिडिओमध्ये. धन्यवाद.